भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा, भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा. जमलं ना कोणाला ऐसा, केला हो करिश्मा, केला हो करिश्मा. भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा, भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा. जमलं ना कोणाला ऐसा, केला हो करिश्मा, केला हो करिश्मा. दूरदृष्टी पाहून संविधान ठेवलंय लिहून, पावाचा तुकडा खाऊन कधी उपाशी पोटी राहून. दूरदृष्टी पाहून संविधान ठेवलंय लिहून, पावाचा तुकडा खाऊन कधी उपाशी पोटी राहून. 2 वर्ष 11 महिने 17 दिवस संविधान लिहिण्याल भीमाला होयस. 2 वर्ष 11 महिने 17 दिवस संविधान लिहिण्याल भीमाला होयस. कौतिक भीमाचं करती पंडित महात्मा, पंडित महात्मा. भीमाचं संविधान या भारताचा आत्मा, भीमाचं संविधान या भारताचा आत्मा. जाती पाती अस्पृश्यता टाकली सारी मिटून, हक्क अधिकार आहे समान दिलं भीमान पटवून. हो जाती पाती अस्पृश्यता टाकली सारी मिटून, हक्क अधिकार आहे समान दिलं भीमान पटवून. संपत्तीत साऱ्या वारसदार महिलांना दिले सारे अधिकार, संपत्तीत सारे वारसदार महिलांना दिले सारे अधिकार. मनुवादी प्रवृत्तीचा केला हो त्याने खात्मा, केला हो त्याने खात्मा. भीमाचं संविधान या भारताचा आत्मा, भीमाचं संविधान या भारताचा आत्मा, भीमाचं संविधान या भारताचा आत्मा.
भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा. जमलं ना कोणाला ऐसा केला हो करिश्मा, केला हो करिश्मा. भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा. भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा. भीमाचं संविधान ह्या भारताचा आत्मा. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे.